नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
महाबळेश्वर - वेण्णाई बोटमन कामगारांचा हक्कासाठी आमरण उपोषण सुरूच. महाबळेश्वर वेण्णा तलावावरील स्थानिक बोटमन कम मजूर युनियनचे त्रेपन्न कामगार आपल्या हक्कासाठी गेल्या चोवीस तासांपासून आमरण उपोषण करत आहेत. उपोषण सुरू असूनही प्रशासन आणि शासनाकडून कोणतीही ठोस दखल घेतली गेलेली नाही. नगर परिषदेला बोट क्लबमधून कोट्यवधी रुपयांचे उत्पन्न मिळत असताना स्थानिक भूमिपुत्र असलेले बोटमन मात्र उपाशीपोटी आंदोलन करत आहेत. प्रशासनाकडे प्रश्न विचारला असता उडवाउडवीची उत्तरं मिळत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. कायमस्वरूपी आस्थापनेवर सामावून घेणे, किमान वेतन त्वरित लागू करणे, बोटमन कामगारांचे मालक कोण याचा स्पष्ट निर्णय करणे या आंदोलकांच्या प्रमुख मागण्या आहेत. या लढ्यामुळे सातारकरांचं लक्ष वेण्णा तलावाकडे वळले असून बोट क्लबचे उत्पन्न नगर परिषदेच्या तिजोरीत, पण मजुरांसाठी अन्यायाची परंपरा अशा शब्दात संताप व्यक्त केला जात आहे. शा प्रशासनानं तातडीनं तोडगा काढला नाही तर आंदोलन आणखी तीव्र होणार असल्याचे युनियनकडून सूचित करण्यात आले आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी नौशाद सय्यद, महाबळेश्वर, सातारा.
मुराद जुंद्रे, वेण्णा लेक बोट क्लबमध्ये काम करणारा म्हणजे एक सदस्य आहे. आम्ही जे इथं उपोषणाला बसलेलो आहे, आमच्या मागण्या जे हे स्पष्ट आहे की आम्हाला किमान वेतन किंवा परमानंट हे करून शासनाने घ्यावं. आज चोवीस तास आम्हाला गेलेले आहे उपोषणाला, पण कुणीही आमचा साथ दिलेला नाही आहे. आमची हीच अपेक्षा आहे की लोकांनी आम्हाला साथ द्यावा आणि आमची जी कामं आहे ह्याला जे हे पार लावावा ही आमची विनंती आहे, म्हणजे आमची जी मांग आहे.
सातारा जिल्हा उपाध्यक्ष बी जे पी उषाताई ओंबळे. आज बोटमन क्लब मंजूर ह्या लोकांचा उपोषण चालू आहे. दोन दिवस झाले, चोवीस तास झाले तरी काहीही आपल्या प्रशासनाने काय दखल घेतलेली नाही आहे. तर ह्या लोकांची ज लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मी विनंती करते.
नमस्कार, मी शोएब इब्राहिम पन्हाळकर, वेण्णाई स्थानिक बोटमन व कामगार युनियन महाबळेश्वर याचा सदस्य आहे मी. गेल्या पंधरा ते सोळा वर्ष झाली मी बोट क्लब येथे काम करत आहे आणि असेच माझे सहकारी काय आहेत की ते वीस ते पंचवीस वर्ष झाली बोटमन म्हणून बोटमन कम मजूर कम मजूर म्हणून काम करत आहेत. आजपर्यंत आम्हाला न्याय मिळालेला नाही, पण आज आम्ही आमच्या न्यायाच्या मागणीसाठी आम्ही इथं बसलेलो आहे. चोवीस तास झाले आम्हाला गेले, चोवीस तास बसून प्रशासनाला या उपोषणाला काही त्यांचा प्रस प्रतिसादच नाही, म्हणजे त्यांचा आम्हाला काही जबाबच नाही आहे. तरी यासाठी प्रशासनाने प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि आमच्या काय ज्या मागण्या आहेत, प्रमुख मागण्या, की आम्हाला कायमस्वरूपी स्थापनेवर घ्यावं, किमान वेतन चालू करावे, अशी आमची मागण्या आहेत, त्या प्रशासनाने मान्य कराव्यात, अशी आमची अटी शर्ती आहेत.
आज आम्ही इथं वेन्ना लेकचे सगळे बोटमन कम मजूर आज आम्ही जमलेलो आहोत सी ओ साहेबांच्या केबिनच्या बाहेर नगर परि नगर परिषदमध्ये. मला खरं बोलता पण येत नाही आहे, कारण बहुतेक माझी शुगर कमी झालेली आहे. पण आम्ही जमलेलो आहोत इकडं ह्यांच्या न्यायासाठी, ह्यांच्या हक्कासाठी, ह्यांच्या परमनन्सीसाठी. जेव्हापर्यंत ह्या गोष्टी होत नाहीत, सी ओ साहेब आमचं ऐकून पुढं पत्रव्यवहार डी सी एम साहेबांना करत नाहीत, नगर विकास कार्यालयात करत नाहीत, तेव्हापर्यंत उपोषण आमचं असंच सगळ्या कामगारांबरोबर सुरू राहील.
माझं नाव कुशल बोधे. मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि ह्या सर्व लोकांचा मित्र परिवार परिवारामधला सुद्धा एक आहे. उपोषण करायचं आज सुरुवात केली आहे आम्ही सकाळी दहा वाजता. सी ओ साहेब येतो म्हणले होते, पण आले बारा वाजता. म्हणजे कार्यालयीन वेळेच्या पेक्षा जास्त वेळ त्यांनी घेतला आणि ते उशिरा आले. काही आमची चर्चा पण झाली. आधी ते म्हणत होते की आमचे हे कामगार नाही आहेत. काही पुरा पुरावे दिल्यानंतर मग त्यांना ते पटलं की हो, त्यांचे कामगार आहेत. कारण त्यांनी पण ते जे जुने जे काही अहवाल आहेत किंवा जे काही लेखी केलं होतं ते काही त्यांनी वाचलं नाही. त्यांनी फक्त आपले डोळे झाकून त्यांनी आपलं सांगितलं की हे आमचे कामगार नाही आहेत. जेव्हा डॉक्युमेंटेड एव्हिडन्स त्यांना दिला तेव्हा त्यांना पटलं की हे आमचेच कामगार आहेत. आता आमची मुख्य मागणी आहे की ह्यांना दोन हजार सतरापासून ठेकेदारी बंद झाल्यानंतर त्यांना फ्री ऑफ कॉस्ट फुकटपणे गुलामासारखं कामावर ठेवलं गेलं आहे. ज्या वेळ को ज्यामध्ये अत्यावश्यक सेवा प्लस कोविड, परत महा महाबळेश्वर फेस्टिवल ह्यासारख्या उपक्रमामध्ये ह्यांचा वापर करून घेतला जातो. ह्यांना कसल्याही प्रकारचं बेसिक वेतन म्हणा किंवा पगार म्हणा, इवन जेवणाचे थाळीसुद्धा त्यांना त्यावेळेस दिली जात नाही. ओके, तर आमची मागणी ही आहे की हा जो भ्रष्टाचार आहे, हे जे काही चार साडेचार कोटी बोट क्लब कमवतं बाहेरच्या टुरिस्टकडून, हे पैसे जातात कुठे? ओके, जे रिपेअर आहे, बोटिंगचं रिपेअर आहे, ते कॉन्ट्रॅक्ट आहे, ब्रँड मॅप्रो त्यांच्याकडे आहे, ते करतात. ह्यांच्याकडे खर्च फक्त प्रिंटचा आहे. जी प्रिंट बिल काढतो आपण, जी कस्टमरला देतो, जर कोणी तुमच्यापैकी वेन्ना लेकला गेला असाल त्यावेळेस तुम्हाला एक प्रिंट मिळते, त्याच्यावर बोटमनचं नावसुद्धा येतं, बोट नंबर येतो आणि किती फी आहे ते नमूद केलेलं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हे हा पैसा जो आहे हा पैसा नक्की जातोय कुठं? आता हे सगळे कामगार हे दीडशे बोटी चालवून हा पैसा नगरपालिकेला देत आहेत, पण नगरपालिका ह्यांना एकही रुपया त्यातला स्वतःच्या खिशातला देत नाही. ते त्यांचं म्हणणं आहे की आम्ही टिप देतो. टिप देतो म्हणजे ही स्वखुशीने दिलेली टिप आहे, ही कुठल्याही कस्टमरकडून मिळणारी टिप आहे, ज्याला कुठलाही शासकीय किंवा कुठला जी आर किंवा मानवाधिकारसुद्धा ह्या गोष्टीला आधार नाही आहे. हे फक्त स्वखुशीनं दिलेली गोष्ट आहे. ओके. आणि ह्यामध्ये त्यांना बेसिक वेतन त्यांचं द्यावं आणि त्यांना कायम करून घ्यावं किंवा त्यांनी हे सांगावं की हे आमचे कामगार आहेत आणि त्या पद्धतीनं पुढचं पुढची वाटचाल आम्ही करू.
परमनंट करणं असेल किंवा नोकर भरती करणं असेल, सदरचा निर्णय किंवा त्या अनुषंगानं कारवाई करण्याचे अधिकार हे अ, शासन स्तरावरती आहे, शासनाला आहे. नगरपालिका स्तरावरती परमनंट करण्याच्या अनुषंगानं कोणतेही अधिकार अ, या कार्यालयास नाही.
सर, तुमचं एक तास त्यांच्याबरोबर काय बोलणं झालं, तुम्ही त्यांना काय आश्वासन दिलं ते?
अ, त्यांनी ज्या काही मागणी केल्या होत्या परमनंट करण्याच्या अनुषंगानं, अ, तर त्या अनुषंगाने त्यांना सुद्धा अ, हीच विनंती करण्यात आली की सदरचा प्रश्न हा अ, किंवा सदरची अधिकार हे शासन स्तरावरती आहेत किंवा शासनाला आहेत. तर त्या अनुषंगानं मी अ, शुक्रवारी त्यांना पत्राद्वारे त्यांच्या त्यांनी केलेल्या मागणीच्या पत- अ, अनुषंगाने या कार्यालयातून पत्र सुद्धा देऊन अ, त्याच्यामध्ये ती परिस्थिती मांडली होती आणि उपोषणापासून प्रवृत्त होऊन अ, नगरपालिकेत सहकार्याचं अ, त्यांना मी अ, सांगितलं होतं. पण अ, सोमवार आज त्यांना अ, ठरवल्याप्रमाणे आज ते या ठिकाणी आले आणि मगाशी माझ्या दालनामध्ये जी काही चर्चा झाली ती याच अनुषंगानं झाली की म्हणजे अ, नोकर भरती, त्याचबरोबर कार्यरत असणाऱ्या टीपवरती कार्यरत असणाऱ्या बोटमन यांना परमनंट किंवा कायम करण्याचे अधिकार हे अ, नगरपालिका स्तरावरती ना नगरपालिका ना मुख्याधिकारी म्हणून अ, मला आहेत. तर याच्या अनुषंगानं शासनाकडेच अ, सदरची मागणी करणं उचित होईल आणि त्याचा अधिकार हा शासना शासनाकडेच राहील असे मी त्यांना अ, विनंती के- केली आणि उपोषणापासून प्रवृत्त होण्याचं सुद्धा मगाशी मी त्यांना विनंती केली.
सर, समक्ष तुम्ही बोट क्लबवरती जाऊन जे परिवार आहे, जे फॅमिलीज लोक आहेत, त्या फॅमिलीजमध्ये जे वेतन त्यांना भेटते त्यांच्यामध्ये त्यांचा महिना महिन्या महिन्यात त्यांचा गुजारा होतो की नाही याची चौकशी तुम्ही केली का?
मग नगरपालिकेच्या माध्यमातून अ, लवकरच अ, टेंडर करून त्या टेंडरवरती घेऊन त्या संबंधित कर्मचारी यांना अ, रोजंदारी किंवा कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी अ, नेमून त्यांना किमान वेतनाप्रमाणे जी की शासनानं घालून दिलेली वेतनाची अ, बंधनं आहे किंवा मर्यादा आहे, त्याचबरोबर इतर लाभ आहेत, तर त्या अनुषंगानं अ, ते लाभ देण्याची कारवाई या कार्यालयाकडून करण्यात येईल.
सर, मला एवढं विचारायचं की त्यांचं जर टीपवरती त्यांचा महिना परिवार तेवढं टीपवरती पुरतं का त्यांना तेवढा पैसा, याची चौकशी तुम्ही त्यांच्याशी केली का, चर्चा वगैरे काय?
नाही, आता या ठिकाणी कार्यरत असणारे अ, म- बोटमन किंवा काम करणारे बोटमन यांचा आमचा अ, कोणत्या तरी फंक्शनच्या माध्यमातून किंवा एखाद्या मिटिंगच्या अनुषंगाने संबंध येत असतो. पण अ, जे की त्यांनी परमनंट होण्याची मागणी केलेली आहे ही अ, आत्ताच केलेले आहे आणि मगाशी मी म्हटलं त्या पद्धतीनं त्याचा अधिकार हा शासनाला आहे, शासन स्तरावरती त्याचे अधिकार आहेत हे मी त्यांना सांगितलं.
बरं सर, आता ते बोट क्लबमध्ये जर कोणाच्या जीवात हानी झालं किंवा काय बरं वाईट झालं तर याच्यावरती तुम्ही त्यांच्याचे अ, काय प्रोसिजर त्यांच्यावरती अवेलेबल?
आता त्या कार्यरत बोट असणाऱ्या किंवा वापरत असणाऱ्या बोटींचा आम्ही दरवर्षी पर्यटकांबरोबरच बोटमनचा सुद्धा विमा करत असतो, तर ती सुद्धा कार्य कारवाई या कार्यालयाकडून करण्यात आलेली आहे.
तर शेवटचं तुम्ही काय अ, या बोटमॅनसाठी काय मेसेज द्याल?
मी मगाशी किंवा तेच पुन्हा पुन्हा मी वारंवार रिपीट करतोय की उपोषणाहून प्रवृत्त होऊन जे की शासनाला अधिकार आहेत किंवा शासन स्तरावरती कायम किंवा परमनंट करण्याचे अधिकार आहेत, त्याच्या अनुषंगानं शासन स्तरावरती प्रयत्न माझ्याकडून जे काही सहकार्य लागेल ते करण्याचा माझं प्रयत्न राहील किंवा त्यांना तो सोबत त्यांना जे लागेल सहकार्य हे करायला आम्ही प्रशासन म्हणून आम्ही तयार आहोत.
बरं सर, आज अ, महाबळेश्वरला तुम्हाला किती वर्ष झाले जर तुम्ही या पदावर काम करताय? कारण का
दोन वर्ष झाले मला.
दोन वर्ष झाले. ते दोन वर्षामध्ये या ये- या लोकांनी कोणी तुमच्याकडे निवेदन किंवा असं काय दिलं नाही?
नाही, आत्ता साधारणतः एक गेल्या पंधरा दिवसापूर्वी निवेदन नगरपालिकेला, गेल्या मंगळवार निवेदन नगरपालिकेत दिलं. त्याच्यापूर्वी त्यांनी कामगार सहाय्यक कामगार आयुक्त सातारा यांच्या कार्यालयाकडे विविध मिटिंग दोन तीन वेळा मिटिंग झाली आणि त्यामध्ये पण हेच चर्चेला मुद्दे होते आणि या त्या अनुषंगाने सुद्धा त्या मिटिंगमध्ये सुद्धा माझ्याकडून अशाच पद्धतीनं त्यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला गेला होता.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.